मी जुन्नर बस डेपोमध्ये आलो आणि तिथून नारायणगावला जाणारी बस पकडली. नारायणगाव बस डेपोमध्ये उतरून ओझरसाठी मी बस पकडली.
महाराष्ट्रातील आठ अष्टविनायक मंदिरापैकी पुण्यापासून पंच्याऐंशी किलोमीटर अंतरावर असलेल्या ओझरच्या गणपतीचे दर्शन घेऊ. चला तर गणरायाचे दर्शन घेऊ. मंदिराच्या जवळ आपल्याला कुकडी नदी पाहायला मिळते. मंदिराच्या दर्शनाला आलेल्या भाविकांना स्वच्छतागृह व महाप्रसादाची सोय आहे. आणि मी पुन्हा ओझर बस स्थानकावरून नारायणगाव ही बस पकडली. अमृत याला नारायणगाव बस डेपोवरून शेवटचा निरोप घेऊन मी चाललो जुन्नरला. जुन्नर बस डेपोवरून जुन्नरमध्ये आल्यावर शिवजन्मोत्सवाचा आस्वाद घेऊ. जुन्नर ते भोसरी बस पकडून मी आज ओळखीच्या मित्रांच्या रूमवर आज वस्ती करणार आहे. तिथूनच माझा नवीन प्रवास सुरू करणार आहे. रात्रीचे जेवण जेवून झाल्यानंतर मित्र बोलले, भोसरीत आला आहेस तर आज भोसरीत लांडेवाडी येथे शिवजन्म सोहळा पाहण्यासारखा असतो. हे पाहण्यासाठी मी तिथे गेलो. चला तर पाहू. सर्व सोहळा पाहून रात्रीची विश्रांती.